भारतीय नौदलाची ताकद वाढली आहे. मोदींच्या हस्ते युद्धनौका आणि पाणबुडीचं राष्ट्रार्पण केलं गेलंय. युद्धनौकांची निर्मिती भारतामध्ये अभिमानाची बाब असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. 15 जानेवारी हा दिवस भारताचा सागरी वारसा, नौदलाचा समृद्ध गौरवशाली इतिहास आणि आत्मनिर्भर भारत अभियानासाठी अतिशय महत्त्वपूर्ण दिवस ठरलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबईमध्ये नौदल डॉकयार्ड येथे नौदलाच्या आघाडीच्या युद्धनौका INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer पाणबुडीचं राष्ट्रार्पण करण्यात आलं.
ये पहली बार हो रहा है जब एक डिस्ट्रॉयर, एक फ्रिगेट और एक सबमरीन तीनों को एक साथ कमीशन किया जा रहा है. और सबसे गर्व की बात कि ये तीनों frontline platforms made in India है.
या अत्याधुनिक युद्धनौकांमुळे भारताची सुरक्षा व्यवस्था अधिक सक्षम झाली आहे.
ये जरूरी है कि ट्रेडिशनल वाटर्स को प्रोटेक्ट किया जाए, टेरिटोरियल वाटर को प्रोटेक्ट किया जाए, फ्रीडम ऑफ नेविगेशन को इंश्योर किया जाए और ट्रेड की सप्लाई लाइन और सी रूट्स सुरक्षित हो. हमें आतंकवाद, हथियारों और ड्रग्स की तस्करी में इस पूरे क्षेत्र को बचाकर रखना है. इसलिए आज जरूरी है कि समुद्र को सेफ और प्रॉस्परस बनाने में हम ग्लोबल पार्टनर बने.
येत्या काळात भारताच्या संरक्षण क्षेत्रात अधिक महत्त्वाचे बदल घडवण्यासाठी आपण तत्पर असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
हमारी इकोनॉमी को गति देने वाला है, रोजगार के हजारों नए मौके बनाने वाला है. साथियों, इस क्षेत्र में कैसे रोजगार बढ़ रहा है, इसका एक उदाहरण सी फेरर्स की संख्या भी है.
2014 में भारत में सी फेरर्स की संख्या 1.25 लाख से भी कम थी. आज ये 2 गुने से भी अधिक बढ़कर लगभग 3 लाख तक पहुंच चुकी है. आज भारत सी फेरर्स की संख्या में विश्व में टॉप 5 में आ गया है.
पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते राष्ट्रार्पण झालेल्या दोन अत्याधुनिक युद्धनौका आणि एका पाणबुडीची वैशिष्ट्य जाणून घेऊयात. क्षेपणास्त्र विनाशक प्रकल्पातील चौथं जहाज असं INS सुरतचं वैशिष्ट्य आहे. जगातील सर्वात मोठ्या आणि सर्वात प्रभावी विध्वंसकांपैकी एक INS Surat आहे. युद्धनौकेची लांबी 164 मीटर आहे. अत्याधुनिक रडारने सुसज्ज अशी ही युद्धनौका आहे. यामध्ये 75% स्वदेशी घटक आहेत. शत्रूला चकवा देण्याची क्षमता या युद्धनौकेमध्ये आहे. जमिनीवरून जमिनीवर आणि जमिनीवरून हवेत मारा करणारी ही युद्धनौका आहे. प्रगत नेटवर्क आणि प्रगत शस्त्र सेन्सर पॅकेजने सुसज्ज अशी ही INS Surat युद्धनौका आहे. तर INS Nilgiri अर्थात स्टेल्थ फ्रिगेट आपण त्याची वैशिष्ट्य पाहतोय. हे P-17A stealth frigate प्रकल्पातील पहिलं जहाज आहे. भारतीय नौदलाच्या युद्धनौका डिझाईन ब्युरोने त्याची रचना केली आहे. या युद्धनौकेमध्ये प्रगत समुद्र संरक्षणाचा समावेश आहे. हे स्वदेशी फ्रिगेट्सच्या पुढील पिढीचे प्रतिनिधित्व करणारं जहाज आहे. जहाजामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान असून समुद्रात दीर्घकाळ राहण्याची क्षमता आहे. Chetak advance light helicopter MH-60R helicopter यावरून उडणार आहे. जहाजामध्ये प्रगत सेन्सर्स आणि शस्त्र प्रणाली आहेत. INS Vagsheer या पाणबुडीची वैशिष्ट्ये आपण पाहतोय. P-75 Scorpene प्रोजेक्टमधील सहावी आणि शेवटची पाणबुडी आहे. पाणबुडी बनवण्यासाठी फ्रान्सच्या नेव्हीची मदत घेण्यात आलेली आहे. जगातील सर्वात शांत आणि बहुमुखी डिझेल इलेक्ट्रिक पाणबुड्यांपैकी ही एक आहे. ही पाणबुडी anti surface warfare, anti submarine warfare या प्रकारात मोडते. Wire guided torpedo, antiship missile आणि प्रगत सोनार सिस्टीमने सुसज्ज आहे.
21व्या शतकात भारताच्या लष्करी क्षमतांमधील वाढ आणि आधुनिकीकरणाच्या दृष्टीने या युद्धनौका महत्त्वाचं पाऊल आहे. जमीन, आकाश, खोल समुद्र अथवा अनंत अवकाश असो, भारताने सगळीकडे स्वतःचं हितरक्षण करण्यासाठी मोठी झेप घेतली आहे. Bureau report, Jai Maharashtra.